Good afternoon friends. Benefits of sleeping early at night. रात्रीची लवकरची झोप आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे मी डिस्कस करणार आहे. तसं तर फिजिकली, मेंटली आणि इमोशनली बेनिफिट्स आपल्या बॉडीला भेटत असतात. मग त्यामध्ये पहिला बेनिफिट्स, इम्प्रूव्ह मेंटल हेल्थ. मानसिक आरोग्यासाठी रात्रीची झोप महत्त्वाची असते, because reduce tension, strong memory and also mood. Tension कमी होतं, ताणतणाव कमी होतो, मेमरी स्ट्रॉंग होते, स्मरणशक्ती मजबूत होते आणि दिवसभर आपला मूड चांगला राहतो, मूड स्विंग होत नाही. हा एक खूप महत्त्वाचा फायदा आहे. जर आपण रात्री लवकर झोपाल, सात ते आठ घंट्याची झोप आपण व्यवस्थित घेत असाल तर आपल्याला दिवसभर एनर्जेटिक फील होतं, कारण आपण रात्री लवकर झोपल्यामुळे व्यवस्थित चार्ज झालेला असतात, एनर्जी लेवल आपली वाढलेली असते. असे इम्पॉर्टंट बेनिफिट्स असतात. Also benefit in physical health, शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वाचं असतं. Reduce risk of heart diseases and diabetes. हार्टच्या हेल्थसाठी महत्त्वाचं असते लवकरची झोप. आपल्याला हार्ट अटॅक येण्याचा खतरा कमी होतो, कोरोनरी हार्ट डिसीज होत नाही, आपल्याला डायबिटीज, शुगर होऊ शकत नाही, याचा खतरा कमी होतो, कारण डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह होते जर आपण रात्री लवकर झोपत असाल तर. हा एक खूप महत्त्वाचा बेनिफिट्स आहे. ऑल्सो वेट मॅनेजमेंट, आपलं वेट गेन होऊ शकत नाही, आपण ऑबिसिटी होऊ शकत नाहीत, फॅट इन्क्रीज होऊ शकत नाही. हा एक तितकाच इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ऑल्सो बॅलेन्स हार्मोन, आपल्या बॉडीमध्ये काही पार्ट्स, ऑर्गन्स हार्मोन सिक्रेट करत असतात, मग ते ब्रेनमध्ये असू दे, pituitary gland, thyroid gland important hormone secrete करत असतात. तर ह्या हार्मोनला बॅलेन्स करायचं जर आपण लवकर झोपत असाल तर. हा एक बिगेस्ट बेनिफिट्स आहे.
Also increase energy level in body. आपल्या बॉडीमध्ये एनर्जी लेवल इन्क्रीज होते. हा पण तितकाच महत्त्वाचा पॉईंट आहे. Improve brain health and muscle health. आपल्या ब्रेनच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे आणि मसलच्या हेल्थसाठी. टिश्यू रिपेअर, टिश्यू म्हणजे ग्रुप ऑफ सेल, हा पण बेनिफिट आहे. रिड्यूस स्वेलिंग अँड इन्फ्लॅमेशन. आपल्या बॉडीमध्ये सूज आलेली असेल, स्वेलिंग आलेली असेल, त्याला रिड्यूस करण्याचं काम. Also reduce risk of anxiety and depression. Anxiety, चिंता, घबराहट, विनाकारण ताणतणाव, आपण डिप्रेशनमध्ये गेलेले असाल, जर आपण रात्री लवकर झोपाल तर ह्याची रिस्क कमी होते. हा एक very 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 important point आहे. तर मित्रांनो, अकॉर्डिंग टू मी रात्री दहा ते अकराच्या दरम्यान आपण झोपायला पाहिजे आणि सकाळी सहा ते सातच्या दरम्यान उठायला पाहिजे. तर मित्रांनो, रात्रीची झोप ही खूप महत्त्वाची असते. लवकर झोपणे आणि लवकर उठणे ही चक्र हे आपण डेली रुटीनमध्ये ठेवायला पाहिजे आणि ह्याचे आपल्याला बेनिफिट्स लगेच दुसऱ्या दिवशी दिसून येतात. Thank you very much.